ठिकाणी आपला एक माणूस मंचाकडे पाठवावा.
महापालिकेची निवडणूक आहे. मी शिंदे साहेबाला वचन देऊ इच्छितो, आमचा जालनाच काय तो मराठवाड्यामध्ये सर्व जिल्हा परिषदेवरती आपला शिवसेनेचा झेंडा फडकेल, पंचायत समितीवरती शिवसेनेचा झेंडा फडकेल, महापालिकेवरती आपल्या आशीर्वादाने निश्चितपणे भगवा फडकेल.
युवा सेनेचे तालुका प्रमुख नागेशजी जवळे, आपणास विनंती आहे की आपण गेटकडे जावं. सर्व स्वयंसेवक नितीन, आपणा सर्वांना विनंती आहे की आपण गेटकडे जावं. त्या ठिकाणी गोंधळ होता कामा नये.
हे शब्द तुम्हाला आम्ही या सभेच्या माध्यमातून देऊ इच्छितो.
ही सर्व आपली युवा सेनेची जिम्मेदारी आहे.
आमचे प्रश्न आहेत ते निश्चितपणे आम्ही आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करू. आज थोडेफार मांडू, यथावकाश तुमच्या समोर बाकी प्रश्न मांडू. आज आपण बघतोय की लाडक्या भगिनीचा मुख्यमंत्री लाडकी भगिनी ही योजना फक्त माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी या सर्व भगिनीला या ठिकाणी मिळालेली आहे.
मंचावरील सर्वच पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण एकदा सभेमध्ये जाऊन एकदा चक्कर मारून यावं.
आणि आज जालन्याला यायचं तर कालच त्यांनी आपल्या मागच्या महिन्याचे पैसे लाडक्या भगिनीच्या खात्यामध्ये या ठिकाणी टाकायला सुरुवात केली आणि आता सर्व लाडक्या भगिनीच्या खात्यामध्ये पैसे या ठिकाणी कालपासून या ठिकाणी आलेले आहेत.
सर्वच तालुक्याचे तालुका प्रमुख असतील, शहर प्रमुख, सर्व आघाड्यांचे संबंधित पदाधिकारी, आपणा सर्वांना विनंती आहे की आपण एकदा खाली जाऊन यावं.
मला सांगितलं पाहिजे बंधू भगिनींनो, आमचे काही प्रश्न आहेत.
सर्व युवा सैनिक स्वयंसेवक असतील, सर्व कार्यकर्ते असतील, आपणा सर्वांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी सर्वांनी.
जालन्याचा पाण्याचा प्रश्न आहे. माननीय शिंदे साहेब, या संदर्भामध्ये आपल्याकडे बैठक लावावी लागणार आहे. जालना शहराला 10-10 दिवसांनी पाणी येतं. तुम्ही शब्द दिलेला, मी शब्द दिलेला आहे की निश्चितपणे यामध्ये बदल करू. आम्ही कामाला लागलेलो आहे. तुमच्या जालनामध्ये एकदा जालना महापालिकेची बैठक बोलवा आणि या बैठकीच्या माध्यमातून रोज लोकांना पाणी कसं मिळेल या संदर्भातला प्रश्न आपण निकाली लावू. मला सांगितलं पाहिजे, आपण निवडणुकीच्या काळात आला होता, महात्मा फुले मार्केटच्या बद्दलचा आपण शब्द दिलेला होता. महापालिका आयुक्त या ठिकाणी हजर आहेत, तुम्ही त्यांना शब्द दिलेला आहे की तातडीनं 2 महिन्याच्या आतमध्ये महात्मा फुले मार्केटचा प्रश्न हा निश्चितपणे मार्गी लावायचा प्रयत्न करू. जालना समृद्धी मार्गाच्या संदर्भामध्ये काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्या संदर्भामध्ये आपण त्यांना बोलूच. मुंबईमध्ये आपण बैठक लावली होती, पण काही कारणाने ती बैठक आपल्याला रद्द करावी लागली. ती निश्चितपणे आपण बैठक या ठिकाणी लावू. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय शिंदे साहेब, जालन्यामध्ये अदानी समूहाचा लॉजिस्टिक पार्क या ठिकाणी आलेला आहे. काही रजिस्ट्र्या काही झालेल्या आहेत. 162 एकरवर भूसंपादन या ठिकाणी करायचं. जवळपास 1000 कोटीची गुंतवणूक आहे. 2000 लोकांना काम या ठिकाणी मिळणार आहे. आणि मला खात्री आहे की तुमच्या एक फोननी ज्या काही रजिस्ट्र्या झाल्या त्या पुढच्या रजिस्ट्र्या अदानी समूहाच्या सुरू होतील. तोही पैसा किंवा इथून गेल्यानंतर माननीय अदानीजीला तो फोन करावा आणि लॉजिस्टिक पार्कच्या संदर्भामध्ये निश्चितपणे हे काम सुद्धा आपण तातडीनं करू. जालना शहरामध्ये माननीय मंत्री महोदय या ठिकाणी संजय भाई शिरसाट या ठिकाणी आहेत. माननीय शिंदे साहेब, आपण तो प्रस्ताव आमचा समाज कल्याणचा या ठिकाणी आपल्यासमोर दिला होता. आम्ही संजय भाऊ, आम्ही एक विपश्यना केंद्र जालन्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बांधण्याचा संकल्प केलेला आहे. एकदा तुम्ही माईकवर येऊन म्हणा हो की निश्चितपणे हात जाऊन सांगा की विपश्यना केंद्र संजयजींनी या ठिकाणी टाळ्या वाजवा.
जालन्यामध्ये एक विपश्यना केंद्र मोठं मी या ठिकाणी हातात घेतलेलं आहे. निश्चितपणे शिंदे साहेब आणि माननीय संजयजी शिरसाट या विपश्यना केंद्राला निश्चितपणे मदत करतील. जालना शहरातला PR कार्डचा मुद्दा मी आपल्या समोर अनेकदा मांडला. तो निश्चितपणे पुढच्या कालखंडामध्ये आपण तो PR कार्डचा मुद्दा या ठिकाणी निकाली काढू. नवीन बायपास आमचा आहे, हातवन तलाव आहे, मेडिकल कॉलेजचा विषय आहे, रेशीम बाजारपेठ माननीय शिंदे साहेब या राज्यातली पहिली बाजारपेठ आज तुमच्या चेल्याने, तुमच्या सहकार्याने राज्यातली पहिली बाजारपेठ जालन्यामध्ये सुरू केलेली आहे. रेशीम बाजारपेठ जालन्यात पहिला सुरू झाली. या बाजारपेठेला आपल्याला निश्चितपणे एक वेगळा अर्थाने त्याला आपल्याला स्वरूप द्यावं लागणार आहे. मोठी आपण बिल्डिंग बांधलेली, त्यामुळे या सर्व प्रकल्पाला आपण या ठिकाणी सढळ हाताने आणि जालन्याच्या विकासाला आपण या ठिकाणी मदत करावी. मी तुम्हाला निश्चितपणे सांगू इच्छितो की जालन्याची MIDC ही स्टील MIDC आहे आणि या स्टील MIDC ला जे दर आपले MSCB चे दर आहेत हे दर न पुरणार आहेत. त्यामुळे त्यांना युनिटच्या पाठीमागं 8.5 रुपये दर लावला जातो. तो जर 2 रुपयांनी आपण कमी केला तर निश्चितपणे मोठा उद्योगपणा या ठिकाणी ठरू शकेल. त्यामुळं या ठिकाणी आपण हे करूया. मला आता सुराचं राजकारण करायचं नाही, मी सुराचं राजकारण करणार नाही, मी विकासाचं राजकारण करणार आहे. त्यामुळे निश्चितपणे ज्या पद्धतीनं एखादा खडक भेदून या ठिकाणी रोपटं उगतं त्या पद्धतीने एक वेगळा विकास आपल्या भागामध्ये या ठिकाणी करूया. आज माननीय शिंदे साहेबांचा दौरा या ठिकाणी आभार दौरा आहे. तुम्ही त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि राज्यामध्ये 234 जागा या ठिकाणी निवडून दिल्या, कारण की त्यांच्या नेतृत्वामध्ये निवडणुका झाल्या आणि आज आपण त्या निवडणुका जिंकल्या. त्यामुळे निश्चितपणे ही जनतेचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी शिंदे साहेब आपल्यापर्यंत आलेले आहे. मी माननीय शिंदे साहेबांचं जालना नगरीमध्ये मनापासून स्वागत करतो आणि आमच्या सर्व प्रश्नाला त्यांनी न्याय द्यावा ही विनंती करतो. आता मी माझ्या या ठिकाणी विचार संपवतो. या ठिकाणी ज्या राज्यातले आपल्या जिल्ह्यातले काही प्रमुख नेते या ठिकाणी पक्ष प्रवेश करणार आहे, त्या पक्ष प्रवेशांची यादी या ठिकाणी वाचणार आहे. काँग्रेसचे अनेक नगरसेवक, उबाठाचे अनेक नेते या ठिकाणी पक्षामध्ये दाखल होतात, त्यांचाही स्वागत आपण या ठिकाणी करूया. साहेब बोलल्यानंतर आपण तो प्रवेश घेऊया. सर्व बसून घ्या.